नमस्कार, आता आपण बोईसर विधानसभेच्या हद्दीमध्ये उभे आहोत. बोईसर विधानसभेमध्ये आपण पाहू शकतो कशा प्रकारे महायुतीची जोरदार तयारी जी आहे सुरू झालेली आहे. शिंदे गटाचे उमेदवार विलासजी तरे आपल्यासोबत उपस्थित आहेत. जाणून घेऊया कशा प्रकारे इतक्या वर्षांपासून सर विकास अडकलेला आहे. काय सांगाल, मागच्या टर्मला काही फरकांनी तुमचा पराभव झाला, यावेळेस कशी तयारी आहे?
यावेळेस सर्व महायुतीचे सर्व पक्ष आणि घटक पक्ष जोरात कामाला लागलेले आहेत. तो फार कमी फरकाने माझा पराजय झाला. तिथे अनेक विषय होते, वेगवेगळे पक्ष आणि ती मोठी ताकद आठ दहा पक्ष एका बाजूने आणि मी सिंगल पक्षाने एका बाजूने होतो, तरी कमी फरकाने माझा पराजय तिथे झालेला आहे. आता तर सर्व महायुतीचे सर्व पक्ष आणि घटक पक्ष ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केला ते सर्व ताकदीने उतरलेले आहेत. हा विजय खूप मोठा विजय असेल असा मला विश्वास आहे.
तुमच्यासमोर सत्ताधारी पक्ष देखील आहे, त्याचबरोबर महाविकास आघाडी ज्यांचा लोकसभेमध्ये एक चांगला लीड होता, तर त्याबद्दल काय सांगाल, कशा प्रकारे त्यांना मागे सोडाल?
महाविकास आघाडीचा उमेदवार हा मला तर असं दिसतंय का तीन नंबरला जाईल आणि राजेश पाटील आणि महाविकास दोन नंबरची लढाई जी आहे ती बहुजन विकास आघाडी आणि महाविकास आघाडीची लढाई आहे. एक नंबर तर आम्ही अगोदरच मिळवलेला आहे.
महाविकास आघाडीला तुम्ही लढाईत नाही मानत का?
आम्ही दोघांनाही लढाईमध्ये मानत नाही.
जिंकल्यानंतर तुमची प्रायोरिटी काय असेल बोईसरसाठी?
बोईसरचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा इथे एक सुसज्ज असं हॉस्पिटल आणि चांगल्या दर्जेदार एज्युकेशनचा व्यवस्था उपलब्ध करून देण्याच्या संदर्भातलं पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याची कनेक्टिव्हिटी, हे सर्व प्रश्न माझ्या डोळ्यासमोर असतील आणि ते ठेवूनच या विभागाचा विकास करण्याच्या संदर्भात मी कटिबद्ध राहीन.
सर, शेवटचा प्रश्न, लाडकी बहीण योजना तर आहे ती मुख्यमंत्र्यांनी घरोघरी पोहोचवली, लाडक्या बहिणींसाठी बोईसर विधानसभेत काय काम करण्याची इच्छा आहे?
लायक लाडक्या बहिणींना मी स्वावलंबी बनवण्यासाठी लघुउद्योगसारखे वेगवेगळे उपक्रम इथे राबवणार आहे आणि आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी जी लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे त्याचा बेनिफिट हा महाविक महायुतीच्या उमेदवाराला म्हणजेच मला नक्कीच शंभर टक्के मिळणार आहे आणि लाडक्या बहिणींचं प्रेम हे मिळून माझा मोठा विजय इथं होणार आहे.
धन्यवाद सर. तर आपण बोललेलो आहोत एकनाथ शिंदे यांच्या शिंदे गटाच्या उमेदवाराशी. पाहण्यासारखं असेल बोईसर विधानसभेमध्ये येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये गेल्या काही वर टर्ममध्ये ज्यांच्या काही फरकांनी, अगदी मतांच्या फरकांनी पराभव झाला होता, ते मतं भरून काढतात का आणि त्यांचा विजय निश्चित होतो का, की पुन्हा एकदा महाविकास आघाडी आणि बहुजन विकास आघाडी ही धनुष्यबाणावर भारी पडते? धन्यवाद.